देसाई इंगळी आणि परिसरामध्ये सुमारे दोन हजार एकरापेक्षा जास्त जमीन क्षारपडयुक्त झाली आहे ही जमीन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांनी श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या क्षारपड मुक्तीच्या श्री दत्त पॅटर्न योजनेत सहभागी होऊन आपली जमीन सुधारून घ्यावी या कामी दत्त कारखान्याकडून सर्व मदत केली जाईल आताच क्षारपण मुक्तीचं काम केलं नाही तर भविष्यात आपल्या पिढीचं जीवन उद्ध्वस्त होईल यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संस्था स्थापन करून लवकरात लवकर ही योजना कृतीत आणावी असं आवाहन श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं देसाई इंगळी कर्नाटक येथे आयोजित ऊस शेती चर्चासत्रात ते बोलत होते चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी अशोक जोशी होते यावेळी पुढे बोलताना गणपतराव पाटील म्हणाले की आतापर्यंत चोवीस गावांमध्ये आठ हजार चारशे क्षारपण मुक्तीचं शेतकऱ्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा केला जातो अवघ्या दोन तीन वर्षामध्ये हे कर्ज शेतकऱ्यांची सुप, जमीन सुपीक झाल्यानंतर फिटू शकतं त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्रितपणे संस्था स्थापन करून क्षारपण मुक्तीचं काम जलद गतीनं करावं कारखाना पातळीवरून यासाठी सर्व मदत करण्यास आपण तयार आहे असं गणपतराव पाटील यांनी सांगितलं यावेळी व्ही एस आय पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने यांनी लागणीपासून काढणीपर्यंत ऊस पिकाचं संपूर्ण नियोजन खोडवी नियोजन याची अभ्यासपूर्ण माहिती दिली प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन झालं अन्यवरांचा सत्कार करण्यात आला शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना डॉक्टर सुरेश माने पाटील व गणपतराव पाटील यांनी उत्तरं दिली स्वागत राजाराम माने यांनी केलं सूत्रसंचालन अजित खाडे यांनी केलं यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण कुमार देसाई संचालक इंद्रजीत पाटील अमर यादव महेंद्र बागी माती परीक्षण प्रमुख एस पाटील ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले अण्णासाहेब चौगुले चंद्रकांत लंगोटे बाजीराव माने गणपती धनवाडे प्रकाश मौर्य अप्पासाहेब मिरजे अमोल शेट्टी अण्णासाहेब सरडे रमेश मुरचिटे संतोष चिंचणे संजू गुरव राजू पवार श्रीकांत शेळके मोहन लोकरे यांच्यासह परिसरातील शेतकरी शेती अधिकारी मदतनीस कर्मचारी उपस्थित होते Shiroba Dendi, Maratias News.